महत्त्वाची बातमी हाती आली आहे. नागपुरातील आरटीई घोटाळा, शहीदचा भाऊ राजाला शरीफला रविवारपर्यंत पोलीस कोठडीही सुनावण्यात आलेली आहे. Nagpur rte अंतर्गत शाळा प्रकरणातील मुख्य आरोपी शाहिद शरीफ हा अद्याप फरार असला तरी सदर पोलिसांनी त्याचा भाऊ राजा शरीफला अटक केली आहे. न्यायालयाने त्याला आठ जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून तपासात तो पोलिसांना सहकार्य करीत नाही असे या प्रकरणासंदर्भात मला मा काहीच माहीत नाही, शरीफशी माझा काही संबंध नाही असा त्याचा पाढा आहे. तो पोलिसांसमोर वाचतोय. मात्र त्याच्याकडून माहिती काढून घेण्यास पोलीस प्रयत्नशील आहेत. राजा शरीफ हा आरटीईतून प्रवेश घेण्यास इच्छुक श्रीमंत पालकांचा शोध घेऊन शहीदसाठी ग्राहक शोधण्याचे काम करीत होता. याच माहितीवरून सदर पोलिसांनी मंगळवारी दुपारच्या सुमारास त्याला ताब्यात घेतले. पोलीस पकडणार अशी कुणबुण लागताच तो कारने टीव्ही टॉवरकडून फुटाळकडे जात असताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे यांच्या पथकाने पाठलाग करून त्याला पकडले. त्याला अटक करून बुधवारी न्यायालयात आणले.